नमस्कार मित्रांनो, मी आहे गीतांजली भोईर. तुम्हा सर्वांचं माझ्या आगरी मेजवानी ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण काले मासे फ्राय बघणार आहोत. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. काले मासे फ्राय करण्याआधी हे साफ कसे करायचे ते बघून घ्या. सर्वात आधी आपल्याला साईडचे काटे असे काढून घ्यायचे आहेत. मी कातीचा उपयोग करते कारण हा मासा खूप मोठा आहे. मासे लहान असतील तर मोरलीने आरामात ते कापून होतील. आता मी कातीचा उपयोग करते. बघा, अशा पद्धतीने साईडचे काटे तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. आता ह्याचे आपण कल्ले खवलं काढून घ्यायचे. सगळी खवलं आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायची आहेत, नाहीतर शिजवल्यानंतर ते तोंडात येतात, म्हणून व्यवस्थित अशी खवलं ही काढून घ्यायची आपण. आता हा वरचा भाग आहे ना, तो आपण काढून घेऊया. मी ह्याचं डोकं ठेवणार आहे कारण मला ना ह्या डोक्यांचं ना आंबट बनवायचं आहे आणि त्यासोबत मी काले मासे हे फ्राय करणार आहे आणि फ्राय करून तुम्हाला हे मी याची रेसिपी दाखवणार आहे. अजून खवलं जिथे तिथे आहेत ती मी काढून घेते. आता हे बघा, डोकं मी असं कापून घेते कारण हे डोकं कसं फ्राय करण्यापेक्षा ना त्याचं आंबट खूप छान लागतं, म्हणून मी आंबट करणार आहे डोक्यांचं. आणि ह्या मागचा भाग आहे ना ते फ्राय करणार आहे. असे आपल्याला पीसेस करून घ्यायचे आहेत आणि अशी बारीक त्याला चीर देते, पातळ अशी चीर द्यायची, मासालाच फक्त चीर द्यायची, काट्याला चीर नाही द्यायचं. जो मधला काटा असतो त्याला नाही चीर देणार आहे. शेपटी पण कापून घेऊया ह्याची. अशाच पद्धतीने मी सगळे मासे साफ करून घेतले आहेत. आता हे धुवून घेते. वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे ते मासे. पोटातली घाण आपल्याला काढून घ्यायची आहे माशांच्या. मासे स्वच्छ झाले आहेत. आता आपण तळण्यासाठी ह्यामध्ये हळद घालूया 1/4 टेबलस्पून, मसाला घालूया 1.5 टेबलस्पून, हा aagri masala आहे. मीठ घालूया चवीपुरता. आता आपण चिंच घालूया, चिंचेचं पाणी. चिंचेचं पाणी आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला जितकं आंबट आवडतं त्या पद्धतीने घालायचं आहे. पण मित्रांनो, चिंच घातल्यानंतर हे मासे फ्राय केल्यावर थोडेसे काळपट दिसतात, तर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लिंबू सुद्धा घालू शकता. आता मी घालते आलं लसूण मिरचीची पेस्ट. ह्यामध्ये तुम्ही कोथिंबीर सुद्धा घालू शकता, पण मी कोथिंबीर घातली नव्हती, माझ्याकडे नव्हती म्हणून मी कोथिंबीर घातली नाही. तर ही पेस्ट आपण 1 टेबलस्पून घ्यायची आहे. छान असा मसाला आपल्याला या माशांना लावून घ्यायचा आहे. बघा, ह्या चिरेला सुद्धा मसाला भरायचा आहे आपल्याला. मस्त मसाला लावून घेऊया सगळी बाजूला. हे बघा, अशा चिरे आहेत, याला पण मी मसाला लावून घेते हाताच्या साहाय्याने. आणि अलगद हाताने लावायचे, नाहीतर ह्याला बारीक बारीक जिथे तिथे काटे असतात ते हाताला भरतात. बघा, मस्त मसाला मी लावून घेतलेला आहे. आता आपण फ्राय करायला सुरुवात करूया. हे मॅरिनेट वगैरे काहीच करायचं नाही, डायरेक्ट फ्राय करायचे आहेत आपल्याला. तेल घालते मी तळण्याकरता. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर आपण फ्राय करून घेणार आहोत.
तेल आपलं मस्त तापलेलं आहे, यामध्ये मी आता हे मासे सोडते. तेल तापल्यावरच आपल्याला मासे टाकायचे आहेत, कारण तेल जर थंड असेल तर मासे नीट असे फ्राय नाही होणार. खूप असं तेल तापवून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवर मस्त हे मासे फ्राय करून घ्यायचे दोन्ही साईडने. चला तर 1 ते 2 मिनिटांसाठी मी एका साईडने हे मासे शिजवून घेते. एका साईडने मासे शिजून झाले आहेत, पलटी करून घेऊया. मस्त असे आपले मासे फ्राय झालेत बघा मित्रांनो, खूप छान लागतात हे मासे फ्राय केल्यावर. तुम्ही नक्की माझी ही रेसिपी ट्राय करून बघा मित्रांनो, खूप छान लागतात आणि वरून ना एकदम क्रिस्प आला आहे. चला तर दुसऱ्या साईडने सुद्धा मी मासे असेच 1-2 मिनिटांसाठी फ्राय करून घेते. मीडियम फ्लेमवर फ्राय करायचे आहेत, गॅसची फ्लेम लो करायची नाही, मीडियम फ्लेमवर फ्राय करूया. छान मच्छी आपली फ्राय झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे बघा तुम्ही बघू शकता, एक तुम्हाला मी पलटी करून दाखवते. हा बघा छान शिजलाय आपला, हे बघा मस्त शिजलाय दुसऱ्या साईडने सुद्धा. आता ना आपण काय करायचं, ह्याचं तेल काढायचं आहे ना, म्हणून आपण एका जाळीत असा ही मच्छी लगेच गरम गरम असतानाच काढून घ्यायची जाळीमध्ये, म्हणजे हे तेल आहे ना ते ताटात, खालच्या ताटात निघून जाईल. जाळीच्या खाली तुम्ही बघू शकता मी ताट ठेवलंय, ते ताटात ना तेल निघेल. ही बघा सगळी मच्छी काढून झाली आणि तुम्ही बघू शकता लगेचच थोडं थोडं तेल निघायला सुरुवात झाली आहे. आणि तुम्ही जर अशी ट्राय केलं ना तर तुम्हाला समजेल का तेल किती बाहेर निघतं फ्राय केल्यानंतर. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा आणि जर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching my video. Bye.